मोर्चा निघू नये यासाठी दिल्लीतून दबाव होता, दबाव झुगारून आम्ही मोर्चा काढतोय, संजय राऊत यांचे वक्तव्य. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने धारावी पुनर्विकास प्रकल्पासंबंधी अदानींविरुद्ध मोर्चाला पोलिसांनी अखेर परवानगी दिली आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून ठाकरे गट 16 डिसेंबरला अदानी समूहाविरोधात मोर्चा काढणार आहे. उद्धव ठाकरे यांनी या मोर्चाची घोषणा केली होती. या मोर्चाला मुंबई पोलिसांकडून परवानगी देण्यात आली नव्हती, मात्र आता या मोर्चाला परवानगी मिळालेली आहे. या मोर्चासाठी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी मुंबईत करण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊत म्हणाले की हा मोर्चा शिवसेनेचा आहे. धारावीतील गरीब लोकांना घरं मिळायला हवीत, ते जिथे राहतात तिथे त्यांना व्यवसायासाठी जागा मिळायला हवी. मोठ्या प्रमाणात इथे ड्रग्ज उतरत आहेत, त्यांना इथे ड्रग्जचा वापर करायचा आहे का? भारतातील सर्वात मोठा घोटाळा इथे होणार आहे. तसेच ते पुढे म्हणाले की हा मोर्चा निघू नये यासाठी दिल्लीतून दबाव होता, तो दबाव झुगारून आम्ही मोर्चा काढतोय. दिल्लीच्या मदतीने धारावी विकास प्रकल्पाच्या माध्यमातून सर्वात मोठा TDR घोटाळा होणार आहे. 570 एकरची जमीन भाजपचे जावई अदानी यांच्या हातात दिली जात आहे. मुंबई विकण्याची तयारी हे करत आहेत, मात्र आम्ही ते होऊ देणार नाही असं राऊत म्हणाले.
सरकारनं जॉईंट व्हेंचरमध्ये एखादा प्रकल्प करावा. इतकं मोठा धारावी तुम्ही एका उद्योगपतीच्या घशामध्ये घालताय, जो तुमचा जावई असं सांगतोय, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की गौतम अडाणी आणि त्यांच्या कंपन्या, त्यांचे पोर्ट्स गुजरातमध्ये आपण पाहत असाल, गेल्या काही काळापासून मुंद्रा पोर्टवर सातत्यानं ड्रग्स उतरत आहे आणि ते ड्रग्स महाराष्ट्रात येत आहे. आता अख्खं धारावी जर अशा लोकांच्या हातात जाणार असेल तर अख्ख्या मुंबईमध्ये का तुम्हाला ड्रग्सचा व्यापार करायचा तिथे त्यांच्या हातात देऊन, ही लोकांच्या मनात शंका आहे. धारावीतल्या पोरांना का ड्रग्सच्या पुड्या विकायला द्यायच्यात का? तुम्ही जर अभ्यास करा, धारावीतल्या लोकांच्या जनतेच्या तोंडाला पानं पुसून एक प्रकारे आवळा देऊन कोवळा काढण्याचा प्रकार है. मुंबई बेचने की बहुत बड़ी साजिश है. देश का सबसे बड़ा TDR घोटाला अगर कहाँ हो रहा है तो धारावी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट में हो रहा है. बोला, हा मोर्चा धारावीतून निघेल आणि धारावी टी जंक्शन जे आहे तिथून निघेल आणि जे अदानींचं मुख्यालय आहे BKC मध्ये, हा मोर्चा तिथपर्यंत जाईल. हा मोर्चा निघू नये यासाठी दिल्लीतून दबाव आणण्यात आला. अदानींच्या विरुद्ध मोर्चा निघू नये यासाठी दिल्लीतून वरिष्ठ स्तरावरून महाराष्ट्र सरकारवर दबाव आला.
आणि धारावीतल्या जनतेची मुस्कटदाबी करण्यासाठी पोलिसांवर, प्रशासनावर, सरकार तर मिंदेच आहे, सगळ्यांवर दबाव होता. हा दबाव मोडून आम्ही हा मोर्चा काढतोय, कारण आम्हाला मुंबई वाचवायची आहे, महाराष्ट्र वाचवायचा आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, धारावी पुनर्विकास.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.